नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान ई पीक पाहणीची अट असल्यामुळे लाखो शेतकरी यापासून वंचित राहू लागले. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनानं एक जी आर निर्गमित केला आहे. यामध्ये ई पीक पाहणीची अट ही हटवण्यात आलेली आहे. तर सविस्तर आपण जी आर पाहू, काय काय मेन्शन केलेलं आहे सरकारनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरू करू. राज्यातील इसवी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य अतिरिक्त मदत अतिरिक्त सूचना देण्याबाबत जी आर हा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्तमंत्री यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीस अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेल्या घोषणांचा अनुषंगाने राज्यात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगाम ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी झिरो पॉईंट वीस पेक्षा कमी क्षेत्र असलेल्याला सरसकट हजार रुपये, झिरो पॉईंट वीस पेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या अकरा जुलै दोन हजार चोवीस या बैठकीत मान्यता देण्यात येऊन त्या अनुषंगाने संदर्भ एक नुसार अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. अर्थसहाय्य संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरण करण्यासाठी कार्यपद्धती दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये निश्चित करण्यात आलेली आहे. तर दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने राज्यात इसवी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत इसवी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन पिकाची लागवड केलेली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर त्याची नोंद नाही, मात्र संबंधित तलाट्याकडे सातबारा उतारा लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी तात्काळ कारवाई करण्यात यावी. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांना आधार संबंधित बँक खात्यामध्ये डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात यावे. महाआयटीने तयार केलेल्या पोर्टलवर संबंधित शेतकऱ्याचे नाव व आधार प्रमाण नाव जुळवणी करून त्याची परफेक्ट मॅचिंग नव्वद टक्के ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येते. जे सामायिक खातेदार आहेत, अन्य खातेदाराची संमती व स्वघोषणापत्र सादर करतील अशा खातेदारांच्या बँक खात्यात आधार संलग्न बँक खात्यात डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. सदर योजनेअंतर्गत व्यक्तिगत व सामायिक खातेदाराकरिता प्रति पीक दोन हेक्टरच्या मर्यादेत स्वतंत्रपणे अनुदेय करण्यात येते. मित्रांनो, अशा प्रकारे जी आर होता. धन्यवाद.